उन्हाळ्यात आवर्जून भेट द्यावेत असे महाराष्ट्रातील 5 समुद्रकिनारे. नंबर 5, आरेवारे बीच. जर तुम्ही कधी घाट आणि समुद्रकिनारा यांचं कॉम्बिनेशन पाहिलं नसेल तर या ठिकाणाला नक्की भेट द्या. हा बीच रत्नागिरीपासून फक्त 15 किलोमीटरच्या अंतरावर आहे. नंबर 4, भोगवे बीच. वेंगुर्ले तालुक्यातील भोगवे येथील समुद्रकिनारा देखील अतिशय सुंदर आहे. भोगवे गावात कर्ली नदी व समुद्र यांचा अनोखा संगम पाहायला मिळतो. भोगवे समुद्र किनाऱ्याजवळील टेकडीवर छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला नियती किल्ला देखील आहे. नंबर 3, गणपतीपुळे बीच. गणपतीपुळे हे रत्नागिरी जिल्ह्यातील प्रसिद्ध पर्यटक स्थळ आहे. स्वयंभू गणेशाचे स्थान आणि येथील समुद्रकिनारा अतिशय निसर्गरम्य असून मनाला शांतता देणारा आहे. नंबर 2, देवबाग बीच. देवबाग बीच हा महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात असून Malvan पासून फक्त 6 किलोमीटरच्या अंतरावर आहे. या बीचला गोल्डन सँड बीच या नावाने ओळखले जाते. येथील शांत वातावरण, तीर्थक्षेत्रे मनाला तृप्त करून टाकतात. आणि नंबर 1, तारकर्ली बीच. हा बीच स्वच्छ समुद्र किनाऱ्यामुळे आणि पारदर्शक पाण्यामुळे खूप प्रसिद्ध आहे. तारकर्ली बीचवर तुम्हाला पाण्याखालील जीवन व विविध जलचर प्रजाती आणि सुंदर रॉक कोरल्स पाहायला मिळतात आणि वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी देखील करता येते. देवबाग आणि तारकर्ली बीच एकमेकांपासून फक्त 6 किलोमीटरच्या अंतरावर आहेत.